नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर पावसाळ्यात आपण गरमागरम भजी बनवूया. बाहेर पाऊस चालू आहे तर आपण गरम गरम भजी खाऊया. अगदीच टेस्टी आणि मस्त भजी होत्यात. भारी रेसिपी करून नक्की बघा. बघा पाऊस चालू आहे बाहेर, तर आपण भजी बनवूया आता. वेळ नाही घालत तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक कोथिंबीरची जुडी घेतली, स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने घेतले, सुकवून घेतले. आता आपण ह्याला बारीक कट करून घेऊया, म्हणजे कापून घेऊया सुरीनं. जितकी होईल तेवढी बारीक करून घ्यायची. थोडंसं मी दांड पण घेतलेत कवळं कवळं, दांडात जास्त चव असते, टेस्ट पण असते, म्हणून थोडं कवळं कवळं घेतलेत मी. अशा पद्धतीनं आता आपण सर्व बारीक करून घेतले. बघा मोकळी मोकळी झाले, सुट्टी सुट्टी कोथिंबीर मी सुकल्यामुळं. अशी सर्व कोथिंबीर बाउलमध्ये काढून घेऊया आपण भांड्यात. भजी पकोडे खायला खूप भारी वाटतंय पाऊस चालू असल्यावर. 3 चमचे मी बेसन पीठ घेतले. ही डाळ घरी दळून आणल्यामुळं त्यात तांदूळ टाकलं होतं, म्हणून तांदळाचं पीठ नाही आता मी वापरत. 1 चमचा मोठा ओवा घेतलाय, हातावर चोळून टाकायचा. हातावर चोळून घातल्यामुळं भज्याची टेस्ट भारी वाढते. अर्धा चमचा मी जिरं घेतलं तर आणि किंचित हळद घेतली. हे अद्रक लसणाची आणि 2-3 मिरचीची पेस्ट आहे, ती घातली 1 चमचा. मोठा कांदा चिरून घेतला मी, असा बारीक चिरूनच घेतलाय, लांबता नाही, गोल कांदा चिरला. सर्व आता आपण कोथिंबीरमध्ये मिक्स करून घेऊया पीठ आणि सगळं कांदाही व्यवस्थित. कोथिंबीर लांगचं पाणी असतंय, अजून लागेल थोडं पाणी वापरणार. बेसन पीठ नंतर मी घेणार आहे अजून. कोथिंबीरमध्ये किती बेसन पीठ बसतंय त्याच्या हिशोबावरून आपण बेसन पीठ घेणार आहे. मला अजून बेसन पीठ लागतंय, अजून 2 चमचे बेसन पीठ घेते मी. यात धना पावडर वापरली नाही, आपण कोथिंबीरचं भजी करतो तर धना पावडर नाही वापरायची, सुगंध सगळा कोथिंबीरचा आहे. आणि चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालायचं राहिलं होतं, तुमच्याकडे कधी राहिलं होतं का मला कमेंटमध्ये सांगा. तरी आठवण आली आपण लगेच घातलंय. अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलंय.
आता ही मळून ठेवलं आहे मी. जास्त सैल नाही, जास्त घट नाही, मिडियम मळलं आहे. आता इकडं कढाई ठेवली आहे मी तेल गरम कराय. आपण लोखंडाची कढई वापरतो, स्टीलच्या कढईत करपतात भजी, वरून असं खरपूस होतं ना, आतून कच्चं राहते. लोखंडाच्या कढईत तसं होत नाही, चांगलं असं कुरकुरीत भजी आपलं तळून निघतात. एक एक सोडून घेऊया आपण. भज्यात मीठ टाकलं तर आपण चव घेऊन बघायची, म्हणजे कमी जास्त किती जास्त आहे का कमी, म्हणजे कमी असलं तर आपण घालू शकतो, पण जास्त असलं तर काढू शकतो. पण म्हणताना घालतानाच थोडं कमी घालायचं आणि चव घेतल्यानंतर परत अजून टाकायचं. आलटून पालटून घेऊया, एक मिनिटभराने पलटी करायचं. आपलं भजी तळून झालेत बघा, सुंदर कलर आलेला आहे. टिश्यू पेपर आपण काढून घेऊया. सर्व भजी मी असंच तळून घेतल्या, तर तुम्हाला एक तोडून दाखवते. आतून पोकळ झालं तर वरून कुरकुरीत झाल्यात बघा, खूप भारी झाल्यात. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा, मैत्रिणीला शेअर करा, नातेवाईकांना. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी बघितल्या धन्यवाद. Bye bye.